आमदार राजेश एकडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तोंडाला बांधल्या काळ्या पट्ट्या. नमस्कार, आपले स्वागत आहे न्यूज महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज बघणार आहोत यामागील कारण काय आहे. बदलापूर येथे दोन चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या नरधमास फाशीची शिक्षा तत्काळ देण्यात यावी याकरिता महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून जनसंपर्क कार्यालय नांदुरा येथे निषेध आंदोलन केले. बदलापूरच्या चिमुकल्यावर झालेल्या अत्याचार हा अमानुष्याचा कळस आहे व तिचा तीव्र निषेध करण्यासाठी हातात काळे झेंडे घेऊन ही राक्षसी वृत्ती संपवण्यासाठी महायुती सरकार निषेध केला. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करून जनसंपर्क कार्यालय येथे तोंडाच्या काळ्या पट्ट्या व हाताला काळे झेंडे घेऊन बहिणीच्या सुरक्षिततेसाठी एकत्रित येऊन हा आंदोलन केले. यावेळेस महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या जनसंख्येने उपस्थित होते.